नमस्कार. माणसांची उंची ही त्याच्या विचारांनी मोजली जाते असं मी ऐकलं होतं. याच अनुषंगाने मी आजचा विषय मांडणार आहे. माणसांची उंची जर त्याच्या विचारांनी मोजली जाते तर आभाळा एवढी माणसं सुद्धा तुम्हा आम्हाला दिसू लागते. मग आभाळाची उंची नेमकी कुठेपर्यंत हो? तर भौगोलिक दृष्ट्या पाहिलं गेलं तर जमिनीनंतरची अनंत पोकळी म्हणजे आभाळ. जशी आभाळाची उंची मोजता येत नाही, आभाळाची उंची अनंत असते, ती अमर्यादित असते. त्याचप्रमाणे माणसांच्या विचारांची उंची ही कधीच मोजता येत नाही, ती ही अनंत असते, अमर्यादित असते. अशाच प्रमाणे अन आभाळा एवढं कर्तृत्व असणारी माणसं म्हणजे सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले. नमस्कार, मी गीतांजली विजय निकम आज तुमच्या समोर विषय घेऊन येत आहे आभाळा एवढी माणसं सावित्री आणि ज्योती. एका उच्चवर्णीय मित्राच्या लग्नाला गेले असताना शूद्र असल्या कारणामुळे ज्योतिबांना भर लग्नामध्ये गचंडी पकडून बाहेर हकलण्यात आले. घरी आल्यानंतर ज्योतिबांनी ही सगळी बाब आपल्या वडिलांना सांगितली. वडिलांना सांगितल्यानंतर वडिलांचं तिकडून एकच उत्तर आलं, बरं झालं, बरं झालं, आता पेशवाईचा काळ नाही. जर पेशवाईचा काळ असता तर तुला हत्तीच्या पायाखाली दिलं गेलं असतं. ज्योतिबांनी त्याच वेळी मनात एक ठाम निश्चय केला, एक निर्णय केला की मला उच्च नीच जात पात हा भेद मला संपवायचा आहे, सर्वांना समान असं करायचं आहे. हाच समाज क्रांतीची ज्योत ज्योतिबांनी शेवटच्या श्वासापर्यंत घेऊन गेले आणि हा रथ ज्योतिबांनी शेवटच्या श्वासापर्यंत चालवला. या रथाचा एक पाया म्हणजे ज्योतिबा आणि या रथाचा दुसरा पाया म्हणजे सावित्रीबाई. ज्या काळामध्ये मुलींचं शिक्षण हा सर्वात मोठा प्रश्न होता त्या काळामध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंनी पुणे येथे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळाही उघडली. अठराशे अठ्ठेचाळीस रोजी अठ्ठेचाळीस या सालात त्यांनी मुलींची पहिली शाळा उघडली. शाळा उघडताना त्यांना अनेक अडचणी आल्या. लोकांनी त्यांच्यावर शेणगोळे फेकले, वारंवार त्यांना अपशब्दांनी त्यांचा अपमान केला, पण तरीही त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून मुलींसाठी शाळा उघडली. पहिलेच्या काळात एक विचार होता की ज्या घरातली मुलगी ही शिकली त्या घरातल्या साती पिढ्या या नरकात जात असतात किंवा स्त्रीने फक्त चूल आणि मुलंच सांभाळावं ह्या पलीकडे स्त्रीने काहीच करू नये. त्या काळामध्ये त्यांनी मुलींना शिकवण दिली. चोवीस सप्टेंबर अठराशे अठ्याहत्तर मध्ये ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. बालविवाह, अंधश्रद्धा, केशवपण असे अनेक गोष्टी संपवण्याचे काम ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी हातात घेतलेले होते. ज्योतिबांना स्वतःचं अपत्य होत नव्हतं, तेव्हा समाजातील लोक वारंवार ज्योतिबांना सांगत होते की तू दुसरं लग्न कर. ज्योतिबांनी खडसावून या समाजातल्या लोकांना सांगितलं की संतती न होण्यामागे फक्त स्त्रीच कारणीभूत असते का? अहो असं नाही, संतती न होण्यामागे बऱ्याच वेळा पुरुषही कारणीभूत असतो. मग का आपला समाज स्त्रीला दुसरं लग्न करण्याची परवानगी देऊ शकत नाही, असं ज्योतिबा हे समाजाला सांगू लागले होते. स्वतःचं अपत्य नव्हतं, पण त्यांनी केशवबाई यांचं अपत्य घेतलं, दत्तक घेतलं आणि यशवंतराव ह्या अपत्याचं नाव होतं. ते बाळाला दत्तक घेतल्यानंतर पोटाच्या बाळासारखी त्यांनी त्याची काळजी घेतली, लहानाचं त्याला मोठं केलं, अगदी हृदयाला लावून ठेवलं. तर एक प्रसिद्ध लेखिका असं म्हणू लागलेले आहे की अशी स्त्री दुर्मिळ बघायला भेटते की एका विधवा स्त्रीचं बाळ त्यांनी दत्तक घेतलं आणि पोटाच्या बाळासारखी त्यांनी काळजी घेतली. अशा महान अशा कर्तृत्व असणाऱ्या स्त्रीला आणि पुरुषाला मी माझा कोटी कोटी नमन करते आणि त्यां कोटी कोटी नमन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.